नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम एस एफ संदर्भात काही महत्त्वाच्या सात अपडेट्स आलेले आहेत. त्या सर्व अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ पहिली अपडेट, कार्यालयीन आदेश, करार नूतनीकरण ऑगस्ट दोन हजार पंचवीस, कारणे दाखवा नोटीस. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये एकूण बाराशे चौवेचाळीस सुरक्षाकर्मींचा करार संपुष्टात येणार आहे. ज्या सुरक्षाकर्मीचे चालू करार कालावधीमध्ये गैरहजेरीचे प्रमाण विहित मर्यादेपेक्षा जास्त आहे, अशा सोबत जोडलेल्या यादीतील एकूण एकशे पंचावन्न सुरक्षाकर्मींना कारणे दाखवा नोटीस देण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी खाली जी आहे तर यादी दिलेली आहे. या यादीमध्ये तुमचं नाव आहे का पहा आणि ही संपूर्ण माहिती विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरही पी डी एफ स्वरूपात मिळणार आहे. तर चला दुसरी अपडेट पाहूया. दुसरी अपडेट ही तुमच्या समोर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र सुरक्षा बलातील खालील सुरक्षाकर्मींना कंत्राटी व तात्पुरत्या स्वरूपात नेमणूक देण्याबाबत. महाराष्ट्र सुरक्षा बलातील खालील सुरक्षाकर्मींना त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या आस्थापनेवर कंत्राटी व तात्पुरत्या स्वरूपात कर्तव्य देण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. ही पण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. पुढील अपडेट पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तिसऱ्या क्रमांकाची अपडेट पण महाराष्ट्राचे सुरक्षा महामंडळातील सुरक्षाकर्मी त्यांना त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या आस्थापनेवर तात्पुरत्या व कंत्राटी स्वरूपात नेमणूक देण्यात येत आहे. या ठिकाणी अशा प्रकारची ही तिसरी अपडेट आहे. आपण यामध्ये पण संपूर्ण यादी आहे. ही पण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. चल तर चौथी अपडेट पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, ही आहे पुढील अपडेट. जवळपास अशा प्रकारच्या सात याद्या आलेल्या आहेत. त्या संपूर्ण याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यास विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.